WARUD शहरापासून 25 ते 28 किलोमीटर अंतरावर Maharashtra व मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेले पिंपळागड हे मंदिर फार पुरातन असून त्या मंदिराची निर्मिती इसवी सन 1935 मध्ये हंसुजी भगत यांनी केली होती. त्या काळात त्यांच्या स्वप्नात साक्षात भवानी देवीने दर्शन दिले होते, अशी पिपलागड गावातील लोकांचे म्हणणे आहे. निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर फार पुरातन असून नवरात्रात येथे Maharashtra, मध्य प्रदेश येथील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मंदिरातील ट्रस्टने स्वतःच्या स्वखर्चाने मंदिराच्या परिसरातील गार्डन, रस्ते, सभामंडप, लोकांना विश्रांतीकरिता भक्तनिवास अशी अनेक महत्त्वाची कामे केली. निसर्गरम्य वातावरण, डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या या मंदिराचा कायापालट होऊ शकतो. पर्यटन क्षेत्र, मंदिर परिसराचा विकास अशा अनेक समस्या असून लोकप्रतिनिधी बघ्याची भूमिका बजावत आहे. माजी कृषी मंत्री यांनी नदीसदृश नाल्यावर फक्त एक छोटासा पूल आपल्या निधीतून दिला. त्यानंतर आजपर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या मंदिराच्या जीर्णोद्धार व विकासाकडे लक्ष दिले नाही. लोकप्रतिनिधींनी शासनाकडे पाठपुरावा केल्यास पर्यटन क्षेत्र घोषित होऊ शकते व त्या परिसरातील लोकांना रोजगाराचे साधन उपलब्ध होऊ शकते, अशी मागणी मंदिर समितीच्या सदस्यांनी केली आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.